नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. एकदम जबरदस्त प्रश्न मित्रांनो, HOTS प्रश्न क्रमांक 9 तुम्हाला प्रश्न दिसतोय. नाव, नावेचा संथ पाण्यातील वेग, वेळ बरोबर अंतर भागिले वेग या प्रकारचा प्रश्न आहे मित्रांनो. या कन्सेप्टवरती आधारित प्रश्न आहे. प्रश्न खूप महत्वाचा आहे. हा HOTS प्रश्न आहे आणि या प्रकारचा प्रश्न बऱ्याचदा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेला आहे आणि या कन्सेप्टवर आधारित प्रश्न येणाऱ्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतो. एखादी बोट असते, त्या बोटीचा प्रवाहाच्या दिशेनेचा वेग, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनेचा वेग, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारला जातो. 4 मार्कांना हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. खूप सोपा आहे, इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, नीट समजून घ्या. तर मित्रांनो, ही सिरीज आपण बघतोय HOTS प्रश्नांची, त्या सिरीज मधला हा 9वा प्रश्न. आतापर्यंत आपण 8 प्रश्न बघितलेत. अगोदरच्या प्रश्नांच्या व्हिडिओ नसेल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या आठीच्या आठी प्रश्नांची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, प्रश्न काय आहे. एक नाव 6 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 16 किलोमीटर व प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर जाते. प्रश्न डोक्याच्या वरूनच जाणार सुरुवातीला मित्रांनो, डोक्याच्या वरून जाणार, पण कसा सोडवायचा हा प्रश्न हे जेव्हा मी सांगेल तुम्हाला त्यावेळेस तो तुमच्या डोक्यामध्ये घुसेल, त्यामुळे नीट समजून घ्या. प्रश्न समजतच नाही सुरुवातीला हा बऱ्याचदा, पण ज्यावेळेस आपण 1-2 वेळा वाचू तेव्हा आपल्याला नक्कीच समजेल. तीच नाव बरं का, एक नाव 6 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 16 किलोमीटर व प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर जाते. तीच नाव 13 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 36 किलोमीटर जाते आणि प्रवाहाच्या दिशेने 48 किलोमीटर जाते. तर सांगा बरे, नावेचा संथ पाण्यातील वेग व प्रवाहाचा वेग काढा. आता उदाहरणार्थ बघा, ही एक नाव आहे. आता ह्या नावेचा समजा प्रवाह म्हणजे अशा प्रकारे चाललेला आहे प्रवाह, पाणी या ए या ठिकाणापासून पाणी बी या ठिकाणीपर्यंत चाललेलं आहे समजा, ओके, चाललेलं आहे. आता प्रवाहाच्या दिशेनेचा वेग काय बाबा, ज्या दिशेने पाणी चाललंय त्याच दिशेने आपली ही सुद्धा काय बाबा बोट जी आहे ती चाललेली आहे. इथं दोन गोष्टी आहेत. या बोटचा एक नावेचा एक पर्टिक्युलर वेग आहे, एक वेग आहे, त्या एका स्पीडने ती चाललेली आहे नाव. पण ज्यावेळेस ती स्पीडमध्ये चाललेली आहे त्याचबरोबर ती प्रवाहाच्या दिशेने चाललेली असेल तर तिचा एक वेग आहे आणि त्याचबरोबर पाणी ज्या स्पीडने चाललेलं आहे तो पाण्याचा स्पीड, म्हणजे ही जर 10च्या स्पीडने चालले, पाणी 2च्या स्पीडने चाललंय, मग या बोटीचा जो स्पीड आहे, नावेचा जो स्पीड आहे तो किती होणार, 10 अधिक पाण्याचा स्पीड 12 होऊन जाणार, बरोबर ना. म्हणजे तो वेग जो आहे तो वाढणार, नाव जी आहे ती ए पासून बी पर्यंत लवकर पोहोचणार आहे, त्यामुळे लक्षात घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट, समजा जर का नाव उलटी आले, समजा परत रिटर्न ज्यावेळेस ती नाव येईल अशा प्रकारे, समजा ही जी नाव आहे आपल्याकडे, समजा अशी आपली नाव आहे, ज्यावेळेस ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने येईल, विरुद्ध दिशेने म्हणजे समोरून येते, पाणी असं चाललेलं आहे, नावेचा वेग जर 10 किलोमीटर पर आवर असेल तर ते पाणी जे आहे ना त्याचा वेग कमी करणार आहे. पाणी किती वेगाने येतंय त्या अनुषंगाने त्या नावेचा वेग कमी होणार आहे. पाण्याचा स्पीड जर 2 असेल, 2 किलोमीटर पर आवर, नावेचा स्पीड जर का 10 किलोमीटर पर आवर असेल तर पाणी काय करणार, 2 किलोमीटर पर आवर हा जो स्पीड आहे नावेचा तो कमी करणार, म्हणजे नावेचा स्पीड जो 8च्या 10च्या ऐवजी 8च होईल. तर आता आपण नेमकं इक्वेशन कसं बनवायचं ते तुम्हाला सांगतो. बघा इथं दोन गोष्टी आहेत. आपल्याला काय करायचं आहे, एक नावेचा संथ पाण्यातील वेग. आता आपण काय करू या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेऊ, नावेचा संथ पाण्यातील वेग, बरं का, संथ पाण्यातील वेग, पाण्यातील वेग, वेग जो आहे आपण काय म्हणू बाबा, वेग जो आहे ना तो x kilometre प्रति तास समजू. ओके, x kilometre प्रति तास, x kilometre प्रति तास आपण समजू. ठीक आहे, झालं, हा एक पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, प्रवाहाचा जो वेग आहे, प्रवाहाचा जो वेग आहे समजा तो आपण y kilometre प्रति तास आहे. ओके, किलोमीटर प्रति तास आपण समजूयात. ठीक आहे, आता बघा, आता हे दोन वेग आपण घेतले, एक तर नावेचा वेग आहे तो काय असेल पर्टिक्युलर x मानायचा आणि प्रवाहाचा y मानायचा. आता नाव जर का प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर नावेचा वेग, आता नाव जर प्रवाहाच्या दिशेने जात असताना नावेचा वेग, बरं का, नावेचा, आता आपण एक काय करू, नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग, दिशेने वेग काढायचा, दिशेने एक वेग असतो तो काढायचा आणि नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जो वेग आहे, विरुद्ध दिशेने वेग, दिशेने वेग, दोन वेग मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काढावे लागतील. नावेचा प्रवाहाच्या दिशेने एक वेग असणार आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने एक वेग असणार आहे. नावेचा प्रवाहाच्या दिशेनेचा वेग काय होणार मित्रांनो, बघा समजून घ्या. प्रवाहाच्या दिशेने वेग, प्रवाहाच्या दिशेने, नाव ज्या दिशेने चालले प्रवाह पण तसा आहे, प्रवाहाच्या दिशेने जात असताना x अधिक y होणार, x अधिक y kilometre per hour असं समजा. तिथे मी जरा व्यवस्थित लिहितो, चला, बरोबर x अधिक y इंग्लिशमध्ये लिहितो किलोमीटर पर आवर, किलोमीटर प्रति तास, जागा कमी आहे म्हणून. x अधिक y का, कारण नावेचा जर का वेग x आहे आणि पाण्याचा वेग y आहे, प्रवाहाचा वेग y आहे, तर नावेचा जो वेग x वेग आहे त्याच्यामध्ये प्रवाहाचा वेग ऍड होणार. नाव चालले 10च्या स्पीडने आणि त्यानंतर पाणी जे आहे ते 2च्या स्पीडने तिला आणखी पुढे ढकलतंय, म्हणजे 10 अधिक 2 12, आता नावेचा स्पीड एक्स आहे, पाण्याचा स्पीड वाय आहे, मग एक्स अधिक वाय होणार. प्रवाहाच्या दिशेने वेग एक्स अधिक वाय म्हणायचं आणि प्रवाहाच्या दिशेने काय म्हणायचं, एक्स वजा वाय किलोमीटर पर आवर. हे लक्षात आलं? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे नाव चालले तुमची एक्सच्या स्पीडने आणि समोरून वायच्या स्पीडने पाणी मागं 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 ढकलतंय, म्हणजे स्पीड वजामध्ये होणार. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी आता आपल्याला समजून घेता आल्या पाहिजेत. आता इथं जागा खूप कमी आहे, पण तरी पण आपण नीट व्यवस्थित हळूहळू लिहिण्याचा प्रयत्न करूयात बरं का. एवढ्या सगळ्या ह्या चार गोष्टी, ह्या चार पायऱ्या आहेत, ह्या नीट समजून घ्या. या चार गोष्टी जर समजल्या तर पुढे जाता येईल. पहिली गोष्ट काय करायची, नावेचा संथ पाण्यातला वेग एक्स किलोमीटर पर आवर मानला, त्याच्यानंतर प्रवाहाचा वेग वाय किलोमीटर पर आवर मानला. आणि दोन गोष्टी लक्षात घ्या, नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग एक्स अधिक वाय आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग एक्स वजा वाय, विषय संपला. आता दुसरा मुद्दा, आता ही एक अट, ही एक अट, या दोन अटी घेऊन दोन समीकरणं तयार करायची आणि मग ती सोडवायची, विषय संपला. बघा या ठिकाणी एक नाव 6 तासात, आता इथं तासाचा विषय, 6 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 16 किलोमीटर जाते आणि प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर जाते. आता बघा 6 तास म्हणजे नावेला 16 किलोमीटर जायला लागणारा वेळ, नावेला 16 किलोमीटर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायला लागणारा वेळ आणि 24 किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने जायला लागणारा वेळ, दोन्ही वेळांची बेरीज 6 तास होणार आहे. कुठल्या वेळाची बेरीज 6 तास? वेळेचा विषय आता आपल्याकडं, आणि वेळेचं सूत्र काय असतं, वेळेचं सूत्र बरोबर अंतर भागिले वेग. लक्षात घ्या, वेळेचं सूत्र काय, अंतर भागिले वेग. म्हणजे एक नाव 6 तासात प्रवास करते, कुठला प्रवास, 16 किलोमीटर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आणि 24 किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने, बरोबर. म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायला लागणारा वेळ अधिक प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर जायला लागणारा वेळ, या दोघांची बेरीज 6 तास असणार आहे. मग आपल्याला वेळ काढावा लागणार आहे इथं. मग आता इथं लिहायचं, नावेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 16 किलोमीटर अंतर पार करण्यास लागणारा वेळ. आता एवढं लिहायला जागा खूप कमी आहे बरं का, ठीक आहे, आपण लिहू, नावेला प्रवाहात 16 तासात, सॉरी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने बरं का, नावेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 16 किलोमीटर जाण्यास लागणारा वेळ, बरं का. ओके, किती वेळ लागणार आहे? वेळ बरोबर अंतर भागिले वेग. अंतर किती? 16 किलोमीटर, बरोबर. आणि वेग किती आहे? वेग बघा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने वेग किती? एक्स वजा वाय, एक्स वजा वाय, वाय तास. किती तास लागणार? 16 भागिले एक्स वजा वाय एवढा वेळ लागणार आहे. मग आता नावे, आता दुसरा मुद्दा, नावेला प्रवाहाच्या दिशेने, बरं का, आता दिशेने किती किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर, 24 किलोमीटर जाण्यास किंवा 24 किलोमीटर अंतर पार करण्यास लागणारा वेळ, बरं का, वेळ बरोबर किती तास आले, बरोबर किती वेळ लागणार आहे? आता 24 किलोमीटर जायचंय, बरोबर. नावेला प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर किमी झालं किलोमीटर जाण्यास लागणारा वेळ, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. किती अंतर आहे? 24 किलोमीटर, बरोबर, आणि भागिले वेग किती? आता प्रवाहाच्या दिशेने जायचंय म्हणजे x अधिक वाय, एक्स अधिक वाय, ठीक आहे. मग आता आपल्याकडं या ठिकाणी एक समीकरण तयार कसं होईल बघा. आता हे समीकरण या ठिकाणी मी लिहितो. समीकरण कसं, या दोन्ही वेळांची बेरीज किती? 6 तास, बरं का. नावेला प्रवाहाच्या दिशेने, बरं का, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायला लागणारा वेळ 16 भागिले एक्स अधिक वाय, सॉरी एक्स वजा वाय, 16 भागिले एक्स वजा वाय आणि अधिक, बरं, नावेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 16 किलोमीटर जाण्यास लागणारा वेळ अधिक प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर जाण्यास लागणारा वेळ किती? 24 भागिले एक्स अधिक वाय आणि दोघांची बेरीज किती, किती तास लागणार आहे? 6 तास. याला समीकरण नंबर 1 म्हणू, ठीक आहे. आता पुढचं समीकरण मला तयार करायचं आहे. पुढचं समीकरण कसं असणार आहे? सेम तीच नाव. आता 13 तास आहे. आता मी डायरेक्ट समीकरण तयार करतो, बरं का, बाकी लिहित बसत नाही, जागा कमी आहे, काय लिहायचं सांगतो. 13 तासात आता बघा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 36 किलोमीटर जाते आणि प्रवाहाच्या दिशेने 48 किलोमीटर जाते, बरोबर. आता 36 किलोमीटर जायला किती वेळ लागणार आहे? वेळ बरोबर अंतर भागिले वेग, बरोबर. किती वेळ लागणार आहे 36 किलोमीटर जायला? अंतर, अंतर किती? 36 भागिले वेग, वेग किती आहे? विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने वेग एक्स वजा वाय, बरं का. 36 तासात जाण्यास लागणारा वेळ अधिक प्रवाहाच्या दिशेने 48 किलोमीटर जाते, बरोबर. आता प्रवाहाच्या दिशेने 48 किलोमीटर जायला लागणारा वेळ, अंतर किती? 48 आणि भागिले वेळ किती? प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय बरोबर किती? समीकरण नंबर 2. याच्या अगोदर आपण काय लिहिणार की नावेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 36 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी लागणारा वेळ 36 भागिले एक्स अधिक वाय. त्याचबरोबर नावेला प्रवाहाच्या दिशेने 48 किलोमीटर अंतर जाण्यासाठी लागणारा वेळ 48 भागिले एक्स अधिक वाय आणि बरोबर बाबा किती, इथं समीकरण 2 लिहिले, बरोबर काय काय आलं पाहिजे उत्तर, बरोबर किती? 13 तास लागतात, 13 तास. हे आपलं समीकरण नंबर 2 आहे. अशी दोन समीकरणं आपल्याला तयार करायची आहेत. आता ही दोन समीकरणं मला सोडवायची आहेत आणि ही सोडून एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत, बरं का. आता ही सोडवण्यासाठी आपण काय करणार मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
आता या दोन समीकरणांमध्ये बघा 16 भागिले एक्स अधिक वाय अधिक 24 भागिले एक्स अधिक वाय, बरोबर, 16 भागिले एक्स वजा वाय अधिक 24 भागिले एक्स अधिक वाय वगैरे या प्रकारची गणितं आपण सराव संच 1.4 मध्ये सोडवलेत. आता ही सोडवत असताना आपल्याला काय करायचं असतं, इथं आपण काय करतो या प्रकारची गणितं सोडवत असताना बऱ्याचदा की बघा काय करतो, 1 छेद एक्स वजा वाय बरोबर आपण काय घेतो ए आणि 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर आपण बी वगैरे घेतो. ठीक आहे, तसं मानतो आपण. आता मी हे सगळं पुसतो कारण हे रफ करायची गरज आहे मला गणित सोडवण्यासाठी, तर मला हे पुसावं लागणार. आता हे पुसण्याच्या अगोदर तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे तुमच्याकडे व्यवस्थित सेव्ह राहील. ओके, कारण जागा कमी असल्यामुळे मला हे रफ करावं लागणार. ठीक आहे, मी आता हे रफ करतो, एवढा भाग काय करतो रफ करतो. ठीक आहे, तर मित्रांनो आता हे मी पुसेपर्यंत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला पटकन चॅनल सबस्क्राईब करा. आणि बरीच मुलं व्हिडिओ बघतात पण लाईक खूप कमी आहे, लाईक नसेल केलं तर परत पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. ठीक आहे, आता आपण काय करू बाबा, बघा 1 छेद एक्स वजा वाय, 1 छेद एक्स वजा वाय बरोबर आपण काय करू ए आणि 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर बी मानू. ठीक आहे, आलं लक्षात? मग आता आपल्याकडे काय होईल, 1 छेद एक्स वजा वाय म्हणजे ए आणि 16 छेद एक्स वजा वाय म्हणजे 16 ए राहतील. त्याच्यानंतर अधिक 1 छेद एक्स अधिक वाय म्हणजे बी आणि 24 छेद एक्स अधिक वाय म्हणजे 24 बी राहतील. याला म्हणू समीकरण बरोबर किती 6, याला म्हणा समीकरण नंबर 3 झालं. आणि पुढे काय होईल, 36 भागिले ए, 36 ए अधिक पुढे किती 48 भागिले एक्स अधिक वाय म्हणजे 48 बी बरोबर 13, समीकरण नंबर 4. आता हे 3 आणि 4 जे समीकरण आहे या दोन समीकरणांना आपल्याला काय करायचं, सोडवायचं. आणि या दोघांना सोडवून आपण कोणाच्या किमती काढायच्या, ए आणि बीच्या. आणि ए आणि बीच्या किमती झाल्यानंतर मग एक्स आणि वायच्या किमती आपल्याला काढाव्या लागतील. ओके, पण आता इथे एक लक्षात घ्या गोष्ट, दोन समीकरणं सोडवण्यासाठी कोणाचाही सहगुणक समान नाहीये. इथं बघितलं तर वर 16 खाली 36, वर 24 खाली 48. आता ह्या 24चे 48 करता येऊ शकतात, म्हणजे सहगुणक समान होईल. 24चे 48 करण्यासाठी 24ला कितीने गुणावं लागेल, 2ने. मग या 24ला न गुणता संपूर्ण समीकरण 3ला 2ने गुणू आणि तसं इथं लिहू समीकरण 3 गुणिले 2, समीकरण 3ला आपण 2ने गुणू. 3ला 2ने गुणल्यावर काय होईल, बघा 16 दुने 32, 32 ए अधिक 24 दुने 48, 48 बी आणि 6 दुने 12, 12, समीकरण नंबर 5. आता 4 आणि 5चा विचार केला तर या दोघांमध्ये बघा आपल्याकडे काय आहे, इथं 48 आणि इथे 48, हे दोघे जण कट होतील. केव्हा कट होईल, ज्यावेळेस या दोघांची वजाबाकी करू तेव्हा. मग आता समीकरण 4 मधून समीकरण 5 वजा करू, तसं इथं लिहू समीकरण 4 वजा समीकरण 5 करू. ठीक आहे, 4 वजा समीकरण 5 करू. समीकरण 4 काय बाबा, 4 आपल्याकडे आहे 36a, sorry समीकरण 4 वजा 5, 4 काय आहे 36a अधिक 48b बरोबर 13 आणि वजा समीकरण 5 आहे 32a अधिक 48b बरोबर 12, 32a अधिक 48b बरोबर 12. बघा 36 मधून 32 गेले 4a, 48 48 गेले, 13तून 12 गेले 1, मग a बरोबर 1 आपल्या जाग्यावर 4 गुणिले इकडे आले भागिले a ची किंमत किती आली 1/4. थोडासा वेगळा आपण कलर घेऊ. A ची किंमत मला मिळाली 1/4. आता b ची किंमत काढायची बरं का. आता b ची किंमत काढण्यासाठी आपण काय करू, ही जी a ची किंमत आपल्याला मिळाली तिला आपण समीकरण, ह्या किमतीला आपण समीकरण 3 किंवा 4 मध्ये ठेवून आपण b ची किंमत काढू शकतो. बघा मित्रांनो, समजायला थोडंसं अवघड आहे पण समजून घेणं खूप गरजेचं आहे. डबल डबल व्हिडिओ बघा, नक्कीच लक्षात राहील. A बरोबर 1/4 समीकरण 1 मध्ये ठेवू, सॉरी 3 मध्ये ठेवू. 3 मध्ये ठेवलं तरी चालेल, 4 मध्ये ठेवलं तरी चालेल. 3 सोपं आहे, मग आपण काय करू 3 मध्ये ठेवू. ओके, समीकरण 3 मध्ये ठेवू. आता 3 काय आपल्याकडं बघा, समीकरण 3 16 गुणिले a, 16 गुणिले a च्या ऐवजी 16 गुणिले 1/4 अधिक 24b बरोबर 6, 24b बरोबर 6. ओके, आता या ठिकाणी काय होईल, 4 4 एके 4, 4 चौक 16 अधिक 24b आपल्या जागेवर बरोबर 6. आता 4 अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, मग आता ह्या 4 जे आहेत त्या 6 मधून हे 4 गेले 2 राहिले. आपण डायरेक्ट लिहू 24b बरोबर 2 आणि b बरोबर किती 2 आपल्या जागेवर 24 गुणिले इकडे आले भागिले 24 आणि b बरोबर बे एके बे आणि इथं बे एके बे, बे दुने 24 म्हणजे b बरोबर 1/12 आलं. ठीक आहे, आता ह्याला एक आपण काय करू बॉक्स करू मस्त. आता b ची किंमत आली 1/12. आता a आणि b च्या आल्या, आता याच्यावरून x आणि y च्या किमती काढायच्या. आता मी हे सगळं वरचं रफ करतो. ठीक आहे, आता इथे बघा, इथे जर आपण बघितलं आपल्याकडे a म्हणजे काय असतं, 1 छेद x वजा y म्हणजे a असतं बरं का. 1 छेद x वजा y बरोबर a, याचा अर्थ 1 छेद x वजा y बरोबर a ची किंमत किती आहे 1/4 आहे बरं का, 1/4. म्हणजे एक समीकरण काय तयार झालं, x वजा y बरोबर 4, किंवा याला आपण काय करू वर लिहू, परत तिरकस गुणाकार केला 1 गुणिले x वजा y x वजा y बरोबर हे 1 गुणिले 4 4. याला आता समीकरण किती म्हणा, 1 2 3 4 5 तर झाले, हे 6 समीकरण. आता याचप्रमाणे 1 छेद x अधिक y बरोबर काय होतं, b होतं.
मग 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर बी ची जी किंमत आहे ती आपल्याकडे आहे 1/12. मग इथं आली 1/12 आली. तिरकस गुणाकार केला, एक्स अधिक वाय आपल्या जाग्यावर, बरं का, आणि हे बरोबर 12, याला म्हणा समीकरण 7. बरं, अशा प्रकारे एक्स अधिक वाय बरोबर 4, सॉरी एक्स वजा वाय बरोबर 4 आणि एक्स अधिक वाय बरोबर 12 या दोन गोष्टी आल्या. आता या दोघांना सोडवून एक्स आणि वायच्या किमती काढल्या, तेच आपलं आहे उत्तर. बघ आता या दोघांना जर सोडवलं, 6 आणि 7चा जर विचार केला तर इथं काय करावं लागेल, दोन समीकरणांची बेरीज, समीकरण 1 अधिक सॉरी समीकरण 6 अधिक समीकरण 7 करू, दोघांची करू बेरीज. 6 अधिक 7 केलं की वाय वाय कट होऊन एक्सची किंमत मिळेल. एक्स वजा वाय बरोबर 4, एक्स अधिक वाय बरोबर 12. बरं, आता एक्स आणि एक्स 2x बरोबर वाय वाय कट झाला आणि 12 आणि 4 झाले 16. मग एक्स बरोबर बे एके बे, बे आठी 16. एक्सची किंमत किती आली 8. आणि आपण एक्स काय म्हटलंय, बोटीचा वेग, नावेचा वेग म्हणजे एक्स, एक्स म्हणजे किती आपल्याकडे इथं आपण म्हटलं नावेचा संथ पाण्यातील वेग, नावेचा वेग, नावेचा संथ पाण्यातील वेग, संथ पाण्यातील वेग, बरं वेग बरोबर किती होता आपल्याकडे, एक्स होता आणि एक्सची किंमत किती आली 8 किलोमीटर प्रति तास, 8 किलोमीटर प्रति तास. हे काय झालं बाबा, नावेचा संथ पाण्यातील वेग. आता प्रवाहाचा वेग काढण्यासाठी आपण काय करू, ही जी किंमत आहे एक्स अधिक वाय बरोबर सॉरी एक्स बरोबर 8, ही किंमत तुम्ही समीकरण 6 किंवा 4 किंवा 7 मध्ये ठेवू शकतो. आपण 6 मध्ये जर ठेवली तर 6 काय बाबा, एक्स अधिक वाय बरोबर 12 आहे, एक्स ची किंमत 8 अधिक वाय बरोबर 12 आहे आणि वाय बरोबर किती 8 अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, 8तून 12तून 8 गेले किती राहतील 4 राहतील, म्हणजे वाय ची किंमत मला किती मिळेल 4 मिळेल. वाय ची किंमत 4 म्हणजे काय झालं बाबा, प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग मी काय म्हटलं होतं, वाय म्हटलं होतं, प्रवाहाचा वेग वाय बरोबर किती 4 किलोमीटर प्रति तास येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. मला माहिती आहे प्रश्न समजून घ्यायला खूप अवघड गेला असेल, ह्या व्हिडिओला जर तुम्ही रिपीट रिपीट जर बघितलं तर तुम्हाला हा प्रश्न समजेल, पण प्रश्न समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बोर्ड परीक्षेला या कन्सेप्टवर आधारित आपल्याला प्रश्न येत राहतो, त्यामुळे हे प्रश्न आपल्यासाठी खूप म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चेमध्ये इथंच थांबू. तर मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. जाता जाता एक महत्त्वाची खुशखबर सांगतो, लवकरात लवकर या आठवड्याभरामध्ये आपला ॲप येतंय Creative Math Marathi, तर ते ॲपसुद्धा तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जॉईन करा. त्या ॲपची लिंक वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्या ॲपवरती जाऊन तुम्ही लाईव्ह लेक्चर्स अटेंड करू शकताय, खूप महत्त्वाच्या व्हिडिओज बघू शकताय आणि बऱ्याच काही गोष्टी आपल्याला त्याच्यावरती बघता येतील आपल्या ॲपवरती. ठीक आहे, तर तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.